आज प्रशासकीय कार्यालयात आढावा बैठक झाली. कोणते कोणते मुद्दे घेऊन?
दर दोन महिन्यांनी मी baramati Lok Sabha मतदारसंघातल्या सगळ्या प्रशासकीय इमारती आणि त्याच्या आतली ज्या योजना त्याचा रिव्ह्यू घेते. याचं कारण असं की रिव्ह्यू घेतल्यानंतर जेव्हा मी सेशनला जाते तेव्हा केंद्र सरकारच्या योजना आणि महाराष्ट्र सरकारच्या योजना याची अंमलबजावणी जी असते ती करण्यासाठी आम्हाला पॉलिसी लेवलला त्याची मदत होते. मंत्र्यांचा फॉलोअप असेल, केंद्र सरकारच्या योजनांची धोरणं असतील, त्याची इम परफेक्ट इम्प्लिमेंटेशन कसं होतं याचा रिव्ह्यू होता.
अनेक प्रश्न जे आहेत ते सातत्यानं नागरिक या ठिकाणी मांडताना आपल्याला पाहायला मिळते. पाण्याचा प्रश्न असेल किंवा इतर विमानतळाला देखील इथले लोक जे आहेत ते विरोध करतायत. कसं बघता साधारणतः दोन हजार सोळा किंवा
नाही, आज आजच्या चर्चेमध्ये दाखल्यांचा प्रश्न आला. पुरंदर उपसा योजनेचे दोनच पंप चालू आहेत, इरेग्युलरली चालू आहेत. चौ तिसरा आणि चौथा पंप, जो चौथा स्टँड बायचा आहे आणि तिसरा पंप हा चालत नाही आहे, याचा रिव्ह्यू घेतला आणि त्याला पंप स्टेशनला आम्ही सगळ्यांनीच तीन दिवसापूर्वी व्हिजिट केली. माझ्या सोशल मीडियाच्या अकाउंट्सवर तुम्ही ती सगळी व्हिजिट पाहिलीही असेल, तर ती व्हिजिट आम्ही तीन चार दिवसापूर्वी केली होती. पाण्याची जी कालवा समितीची मीटिंग झाली होती त्याच्यातही पालकमंत्र्यांशी सविस्तर ह्याची चर्चा झालेली आहे. स्थानिक आमदारी त्या मीटिंगला होते, पालकमंत्री अर्थातच लीड करत होते ती मीटिंग, आणि त्याच्यामध्ये पुरंदर उपसा योजनाच्या अडचणी, पंपच्या अडचणी याच्यावर सविस्तर चर्चा झालेली आहे आणि सरकार काय निर्णय घेते याची आम्ही वाट बघतो.
काही पिण्याचं पाणी आणि जनावरांचा चारा टंचाई याच्यावर काही चर्चा झाली का? त्याच्यावर काय धोरण ठरले?
नाही, ते कालवा समितीने त्या दिवशी सगळ्या आमदारांच्या सगळे मुद्दे ऐकून घेतले आणि आता पुढच्या आठ एक दिवसात आमच्याकडे जेव्हा मिनिट्स येतील किंवा इरिगेशनची जेव्हा मीटिंग लागेल त्याच्यात सविस्तर सगळं कळेल.
काही भाजपचे मंत्री जयकुमार गोरे यांनी महिला अश्लील फोटो.
एक मिनिट, स्थानिक मुद्दे सगळे झाले आहेत तर मग शिफ्ट करू. हां,
सध्या जर बघितलं तर मागे म्हणजे मागच्या वर्षी भीषण दुष्काळाला पुरंदर तालुका सामोरं गेलेला आहे. आता आत्ताची जी आढावा बैठक झाली यामध्ये आता फक्त एक महिना राहिलेला आहे, म्हणजे आता उन्हाळा तसं चालूच होणार आहे, तर त्या बाबतीत मग धरणांचा साठा किती आहे किंवा या बाबतीत काही चर्चा झाली?
आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये पहिला टँकर हा पुरंदरमध्ये सुरू झालेला आहे आणि ही चिंताजनक परिस्थिती आहे आमच्या सगळ्यांसाठीच. पण सरकारचे परवाच्या कालवा समितीच्या मीटिंगमध्ये आम्हाला सांगण्यात आलं की धरणांमध्ये पुरेसं असं पाणी आहे असं सरकारने आम्हाला त्यांनी त्या दिवशी ग्वाही दिलेली आहे. त्यामुळे माझा विश्वास आहे की पाण्याचं नियोजन नीट नीट झालं तर मला असं वाटत नाही आत्ता तरी की काही अडचण येईल. हा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा की प्रशासनाने व्यवस्थित पाणी वाटप करावं अशी मागणी सगळ्याच आमदारांनी त्या दिवशी केलेली आहे.
नाही, चाऱ्याचा जर प्रश्न आपण जर पाहिला की आता दुष्काळी परिस्थितीत चाऱ्याचा प्रश्न हा गंभीर होतो. गेल्या वर्षी जर पाहिलं तर शासनाच्या वतीने पुरंदर तालुक्यात एकही छावणी कुठं चालू झालेली नाही. वास्तविक हे शासनाने करायला पाहिजे होतं आणि तीच परिस्थिती ह्या वर्षी पण ओढवणार आहे. मग अशा परिस्थितीत आतापासूनच शासनाच्या कडे तुम्ही पाठपुरावा कसा करणार की तालुक्यामध्ये पुरंदर असो किंवा जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी छावण्या होणं फार गरजेचं आहे.
बारामती लोकसभा मतदारसंघाचा जम्बो रिव्ह्यू मी कलेक्टरांबरोबरही केलेला आहे आणि आता प्रत्येक तालुक्यात जाऊन केलेला आहे. आज तरी पाण्याची परिस्थिती सेफ आहे असं म्हणता येईल आत्ता मार्चमध्ये. त्याच्यामुळे आत्ता त्यांच्या माहितीप्रमाणे, जी माहिती सरकारने मला दिली आहे त्याच्या माहितीप्रमाणे पावसापर्यंत काही अडचण येणार नाही असं त्यांना आत्ता तरी वाटतंय. कालवा समितीच्या मीटिंगमध्येही पालकमंत्र्यांकडून तेच आम्हाला सांगण्यात आलं. त्याच्यामुळे एक महिन्यानंतर म्हणजे मार्च एक साधारण एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात पुन्हा एकदा कलेक्टरांकडे आम्ही भेटणार आहे. कलेक्टर स्वतः त्याचा रिव्ह्यू घेत आहे आणि मागच्या वर्षी जे झालं ते पुन्हा होऊ नये त्याच्यासाठी आम्ही स्वतः सगळे फॉलोअप करतो.
आणि पुरंदर उपसा योजनेसंदर्भातला आता विषय घेतला होता. जनाईच्या लाभ क्षेत्रात पुरंदरमधली जी गावं आहेत चार, राजुरी, सीबीसी, नायगाव वगैरे, त्या शेतकऱ्यांनी आमची गावं पुरंदर उपसामध्ये घ्यावीत म्हणून त्यांचं मंत्रालय स्तरावरती आता पत्र मी जलसंपदा मंत्रालयात आहे. मात्र आता नव्याने जनाईचंच त्याच्यामध्ये बंद पाईपलाईनचं हे केलेलं आहे, म्हणजे शेतकऱ्यांची मागणी एक आणि प्रत्यक्षात वेगळं होतं. त्याबाबत
परवा ते कालवा समितीमध्येही त्याची बैठक झाली. पालकमंत्री म्हणाले ते रिव्ह्यू करून इरिगेशन डिपार्टमेंट सांगून एक दहा पंधरा दिवसात आम्हाला त्याचं उत्तर मिळेल. पालकमंत्र्यांकडून.
दुसरा एक विषय असा होता की आता सध्या रब्बीची वाटपं संपत आलेली आहे, मात्र आता सध्या नवीन एक असं अडचण तयार झाली शेतकऱ्यांना की आपल्या पुरंदरमध्ये आणि सगळ्या मतदारसंघात की महसूल डिपार्टमेंटनी जे कर्ज वाटपासाठी इकरार नोंदी होत्या, त्या इकरार नोंदी तलाट्याकडून जी त्यांना येत होत्या लगेच त्वरित मिळत होत्या. पण आता महसूल डिपार्टमेंटने असं केलं की त्याचा कच्चा फेरफार करायचा आणि त्याच्या आधारावरती वाटप करा. मात्र बँका म्हणतात की कच्चा फेरफार जर पंधरा दिवसात काही बदल झाले तर आम्ही वाटप करून अडचण येतो, त्यामुळे शेतकऱ्यांची वाटप रखडलीत अनेक ठिकाणची अशी परिस्थिती आहे. त्याबाबत काही महसूल किंवा कलेक्टर
मी माहिती काढते, तुम्ही जो प्रश्न मांडलाय तसा तो माझ्याकडे कोणी आणलेला आलेला नाहीये, पण ग्राउंडवर जर अडचण असेल तर मी स्थानिक आमदारांचीही चर्चा करीन. सेशनही चाललेलं आहे, त्याच्यामुळे मी राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि महाविकास आघाडीचे जे काही आमचे सहकारी आहेत त्यांना महसूल मंत्र्यांची भेट घ्यायला सांगेन.
नोकरभरतीचा एक प्रश्न असा आहे की शासनाच्या वतीने महसूल विभाग असू द्या, तुमचे इतर आरोग्य विभाग असू द्या, अजिबात कुठल्याही प्रकारची नोकर भरती नाही आहे. मी ज्या गावातून येतो इथे खळद गाव आहे, त्या खळद गावामध्ये गेले ते दोन ते तीन वर्षापासून एकही आरोग्य सेवक नाही किंवा कुठलाच कर्मचारी नाही. अगदी तात्पुरती व्यवस्था त्या ठिकाणी केली जाते. आणि पाठीमागच्या महिन्यामध्ये एक महिला एक फक्त एका महिलेला नियुक्तीपत्र देण्यात आलं. एक महिला संपूर्ण आरोग्य केंद्र पाच गावचं तर काय चालू शकत नाही.
नाही,
मग ती नोकर भरतीच्या बाबतीत आपलं काय आहे त्या ठिकाणी पाठपुरावा कसा राहील?
तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे.
एका गावाला तलाठी पण पाच पाच गावाला एक आहे.
म्हणजे योगायोग आहे की तुम्ही मला हाच प्रश्न आज विचारताय, कारण इथे मी जेव्हा आज शिरतच होते तेव्हा एक युवक भेटला होता मला पुरंदरचाच आणि तो मला सांगत होता की पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशनने ते पुण्याला अभ्यास करतात मुलं, पण ती परी पैसे भरलेत मुलांनी, पण परीक्षाच घेत नाहीत. ते मी जेव्हा कमिशनरशी आता बोलले, कमिशनर मला म्हणाले एकशे तेरा जागा आहेत आणि सत्तावीस हजार मुलांनी नोकरी. प्लीज रिमेंबर the number, एकशे तेरा जागांसाठी सत्तावीस हजार मुलांचं ॲप्लिकेशन इमॅजिन करा. म्हणजे तुम्ही म्हणताय हे अगदी बरोबर आहे. आणि त्यांनी मला सांगितलं की आमचं सगळी फाईल ही पेंडिंग आहे मुंबईला. तर मी त्यांना विचारलं की का प्रॉब्लेम आहे, म्हणजे जी ए डीमध्ये अडकली आहे का? ते म्हणले नाही, जी ए डीमध्ये नाही, यू डी टूला अडकलेली आहे. तर मी त्यांच्याकडून त्यांना विनंती केली की तुम्ही मला माहिती द्या. मी जी ए डी आपलं पी यू डी टूशी बोलते, यू डी टूच्या सेक्रेटरीशी मी आता बोलणार आहे ही माझी मीटिंग झाल्यानंतर, की एकशे तेरा जागा जर आहेत, एवढे लोक आहेत, पैसे भरून घेतलेत सरकारने, मग परीक्षा का होत नाही? इलॉजिकल आहे ना. तशीच जी ए डीकडे तुम्ही म्हणताय ती मागणी मी जी ए डीकडे पण करेन, कारण का जागा रिक्त आहेत, बजेटमध्ये त्यांचा पुरवठा झालेला आहे, पण फक्त परीक्षा होत नाहीयेत वेळेवर म्हणून हे डिले होत. ॲब्सोल्युटली व्हॅलिड पॉईंट, अगदी बरोबर आहे तुमचं.
होत नाहीत ना पण.
आणि आता मागे करायला लागेल, नाही केलं तर आता आंदोलन का, या सरकारमध्ये आंदोलन केल्याशिवाय काय मिळतच नाही.
मॅडम, महसूल प्रमाणेच ग्रामपंचायतींना एक सध्या जे सर्वत्र प्रश्न भेडसावतो, पुरंदर तालुक्यात अनेक ठिकाणचा प्रश्न असेल की त्यांनी ग्रामपंचायतीला कामकाज पाहण्यासाठी एक सॉफ्टवेअर डेव्हलप केलं, तर शासनाच्या ग्रामविकास विभागाने एक कंपन्यांना काम दिलं. तर कंपन्या मागच्या नऊ महिन्यापासून बंद आहेत. काही ठिकाणची
तुम्ही मला जर याच्यावर काही नोट दिली तर मी सगळ्या स्थानिक आमदारांना याचा फॉलोअप करायला लावेल लगेच.
ग्रामपंचायतींना अडचण अशी झाली की सॉफ्टवेअर बंद असताना देखील ग्रामपंचायतींना डिपार्टमेंटने पैसे मागणी होती त्याची.
मी सीओ मी सीओ जिल्हा परिषदशी बोलते लगेच. हे प्रेस झाले की लगेच सीओ जिल्हा परिषदला तुमच्या समोरच फोन करा.
मागच्या पाच वर्षात बीडमध्ये दोनशे शहात्तर खुनाचे घटना इथे घडल्या. कसं बघता याकडे आणि याचं उत्तर जे आहे ते मुख्यमंत्र्यांनी माहिती भरली सभागृहात.
मी कालच महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना मागणी केलेली आहे की बीडमध्ये ज्या जे जे मर्डर केस झाले तिची प्रत्येक फाईल ही उघडली गेली पाहिजे. संतोष भाऊ असेल किंवा महादेव मुंडेंचा खून असेल, असे कुठलेही खून जे महारा बीड जिल्ह्यात झालेले आहेत प्रत्येकाची वेगळी फाईल झाली पाहिजे आणि प्रत्येक ह्या सगळ्यासाठी एक एस आय टी नेमली गेली पाहिजे आणि त्या एस आय टीमध्ये जो काही नंबर असेल तो प्रत्येकाची इंडिव्हिज्युअल फाईल करून इंडिव्हिज्युअल इन्क्वायरी झाली पाहिजे.
काही सातत्याने काल धनंजय मुंडेंचा राजीनामा आला, पण सातत्याने मीडियामधून अशा पद्धतीच्या बातम्या येत आहेत की धनंजय मुंडे सांगतायत की मी नैतिकतेला नाही तर मी आरोग्याच्या प्रकृतीच्या समस्येवरून मी राजीनामा दिलाय. या सगळ्याकडे कसं पाहते?
नाही, त्याचा मी कालच जाहीर निषेध केला. ते दुर्दैव आहे की ज्या पक्षाचा नेता आणि दोन्ही नेते म्हणजे धनंजय मुंडे ज्या पक्षामध्ये त्यातले दोन नेते मग म्हणजे पुण्याचे पालकमंत्री असू दे किंवा भुजबळ साहेब असू दे, दोघांनी नैतिकता शब्द वापरलाय, पण धनंजय मुंडेंनी नैतिकतेचा न पण नाही वापरलाय, जे मी कालही प्रेसमध्ये बोललेले आहे. आणि त्याच्यातून आमच्या तब्येतीमुळे का काय त्यांनी कारण सांगितलं, मला गंमत अशी वाटते की जेव्हा तुम ज्याला तुम्ही नेतृत्व मानता त्या नेता जे म्हणतात त्याच्यापेक्षा तुम्ही वेगळं काय बोलता. म्हणजे ह्यांचं काय नक्की त्यांच्या पक्षात त्यांचं चाललंय त्यांचं त्यांनाच माहिती, हा पहिला प्रश्न. आणि दुसरी गोष्ट, सुरेश धस आणि मी अनेक वर्ष एकत्र काम केले, जरी विरोधात असलो आम्ही एकामेकाच्या, तर आमचे राजकीय मतभेद, पण ह्या संतोष भाऊच्या केसमध्ये आम्ही माणुसकीच्या नात्याने सगळे एक आहोत. आणि त्यांचा एक सुरेश धसांचं स्टेटमेंट मी तुमच्याच चॅनलवर पाहिलं होतं की नैतिकतेची आणि सुरेश धस धनंजय मुंडेंची कधी भेटच नाही झाली. हे आता खरं दिसतंय ना, हे दुर्दैव आहे मला हे बोलावं लागतंय. म्हणजे it's shameful की धनंजय मुंडे ज्या पद्धतीने वागतायत गेले काही महिने. आणि काल तर तुमच्याच एका चॅनलनी, मला आठवत नाही कुठल्या चॅनलनी, एका चॅनलनी असं दाखवलं काल, तो व्हिडिओ आहे माझ्याकडे, की काल राजीनामा झाल्यानंतर वाल्मिक कराडचे पी ए हे धनंजय मुंडेंना भेटायला गेले होते. शॉकिंग, म्हणजे यांचं संपतच नाही. आणि ह्याच्यातून क्लिअर कट होतं ना की यांचं नातं किती डीप आणि कमिटेड आहे. त्यांचे सगळे सातबारे पण एकत्र आहेत, कंपन्या एकत्र आहेत, त्यांचे हे सगळे बाकीचे पराक्रम पण एकत्रच आहेत. ते दुर्दैव आहे. आणि म्हणूनच आमची सगळ्यांची कालपासून मागणी आहे की त्यांना को कॉन्स्पिरेटर करा या सगळ्या, कारण का आर्थिक व्यवहार आहेत, कॉन कॉन्व्हर्सेशन्स आहेत. आणि काल तुमच्याच मीडियामध्ये सांगितलं ना, सुदर्शन घुले टू वाल्मिक कराड टू धनंजय मुंडे, या सगळ्यांचे ते अर्ध्या तासात एकामेकाला सगळ्यांचेच कॉल झालेले आहेत. त्याच्यामुळे, आणि हे मी एकटी म्हणत नाहीये विरोधक म्हणून, चला मी विरोधक म्हणून तुम्ही म्हणाल की हे विरोधातच बोलतात, पण सुरेश धस तर विरोधक नाही, अंजित दमानिया तर त्यांच्या विरोधात नाही, त्या मुंदडाताई तर त्यांच्या विरोधक नाही. किती मी किती नावं घेऊ तुम्हाला सध्या, सगळे एकच गोष्टी, एका सुरातच मागणी चालली आहे सगळ्यांची.
काही देवेंद्र फडणवीस यांच्या धमकीनंतरच खऱ्या अर्थाने अं, त्यांनी राजीनामा दिलेला आहे. एकंदरीत नंतर कारवाई करावी करायला करावी लागेल असं देखील सांगितलं. त्यानंतरच धनंजय मुंडेंचा कुठेतरी राजीनामा झाला होता.
रामकृष्ण हरी, हे सगळं तिकडे विचारायचं, मला हे माहिती.
अजित पवार गटाचे अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते आहेत हसन मुश्रीफ, त्यांनी आता राजीनामा दिलाय पालकमंत्री पदाचा वाशिम जिल्ह्याचे.
सब उधर सगळे प्रश्न तिकडे विचारा बाबा, मी कशी याची उत्तरं देणार.
काही पण ते त्यांनी असं कारण सांगितलं की आठशे किलोमीटरचा प्रवास करताना कुठेतरी कोल्हापूर मुंबई अं, कामात व्यस्त असताना हा प्रवास शक्य होत नाही, त्यामुळे राजीनामा दिला असं सांगितलं.
मला आश्चर्य एकाच गोष्टीचं वाटतं की देशाचे प्रधानमंत्री त्यांना हे नेता मानतात ना, त्यांच्याच नेतृत्वाखाली त्यांचं सरकार चालू आहे. ते माननीय प्रधानमंत्री असं म्हणतात की आम्ही प्रधान सेवक आहोत, आम्ही सेवा करण्यासाठी. प्रधानमंत्री सेवा म्हणतात, मग त्यांचा त्यांच्या विचाराच्याच सरकारमध्ये त्यांच्याच मित्र पक्षातले लोक आज म्हणतात की आठशे किलोमीटर लॉंग आहे, पेट्रोल सरकारचं, डिझेल सरकारचं, विमानाने गेले तर विमानाचं बिल सरकारचं, म्हणजे ना ड्रायव्हरचा खर्च, ना गाडीचा खर्च, ना विमानाचा खर्च, ना ट्रेनचा खर्च, सगळं मोफतच येणार. आप तुम्ही सगळे टॅक्स भरता त्याच्यातूनच त्यांची सोय होते आठशे किलोमीटर जायची. आता ही जर सेवा असेल तर मग आठशे काय आणि आठ हजार काय, कोई मायने नाही रखत.
आता नुकतंच पंकजा मुंडे यांचा पुण्यात दौरा झाला, त्यावेळी प्रसारमाध्यमांनी ज्यावेळी त्यांना प्रश्न विचारला मस्साजोग संदर्भात, तर त्या म्हटल्या की मी पुण्यात आहे, बीडचे प्रश्न विचारू नको. त्यावरती त्यांच्याच पक्षाचे, जसं तुम्ही आता उल्लेख केला, सुरेश धस हे पण म्हणाले की त्यांना पर्यावरण मंत्रालय दिलेलं आहे, महाराष्ट्र, देश आणि जगाच्या पर्यावरणाबद्दल विचारा. एकंदरीत एक लोकप्रतिनिधी ज्यांच्या भागामध्ये एवढ्या निर्घृणपणे एका व्यक्तीची, एका नागरिकाची हत्या झाली आणि त्या असं बोलतायत, याच्या बाबतीत काय म्हणतात?
मला वाटतं काल त्या बरंच बोललेलं आहे त्या विषयाबद्दल, त्याच्यामुळे आधी काय बोलल्या ते मी ऐकलेलं नाही तुम्ही म्हणताय ते स्टेटमेंट, पण काल मी त्यांचं स्टेटमेंट टी व्हीवर पाहिलं, त्याच्यात त्या सविस्तर बोललेल्या आहेत आणि काल त्यांनी तर त्या कुटुंबाची माफी पण मागितली, जे मी तुमच्या चॅनलवर पाहिलं. त्याच्यामुळे आधी काय बोलल्या ते मला माहिती नाही, पण काल अतिशय सुसंस्कृतपणे त्यांनी एक स्टेटमेंट दिलंय, त्या कुटुंबाची माफी मागितली, हा त्यांचा मनाचा मोठेपणा आहे. एक माणूस म्हणतोय की मी माझा काही संबंधच नाही आणि मी तर आजारपणा म्हणते. जे दुर्दैव आहे की इतकं असंवेदनशील, ज्या महाराष्ट्राने तुम्हाला नेता मानलं, तुम्हाला एवढी मोठी संधी दिली, एक वेगळी ओळख दिली राज्यात नाही देशामध्ये, की जेव्हा तुम्ही अशा गोष्टी बोलता आणि इतकं असंवेदनशीलपणे वागता, हे खरंच म्हणजे कितीही त्याचं खंडन केलं तरी कमी आणि अस्वस्थ करणार आहे की आज खरंच आपल्या महाराष्ट्रामध्ये असं नेतृत्व आहे हे धक्कादायक आहे.
काही वाल्मिक कराडच्या मोबाईल फोनमधला डाटा हा आता पोलिसांनी रिकव्हर केलेला आहे आणि त्या डाट्यातून आणखी काय उघड होईल असं तुम्हाला वाटतं?
आता बघूया ना आता काय राहिले. खंडणी झाली आहे, खून झालाय, कौटुंबिक हिंसाचार झालाय, त्याच्यानंतर शेतकऱ्यांची फसवणूक झाली आहे, कुठला गुन्हा राहिलाय का आता बघा तुम्हीच हिशोब करून. म्हणजे शेतकऱ्यांना फसवलंय, लोक लोकांची लूटमार, दोन हजार कोटी रुपयाचे त्यांचे फ्लॅट्स आहेत, तर तुमच्याच चॅनलवर पाहिलं बाई मी. हे कुठला गुन्हा राहिलाय मला सांगा ना, काहीच राहिलं नाही, सगळे गुन्हे करून झाले.
काही
आणि एवढं करूनही ते ज्या जेलमध्ये आहेत तिथे त्यांना व्ही I P treatment चालली आहे, तिथले कॅमेरे बंद होते, तुम्ही सगळ्यांनी आवाज उठवला, संतोष भाऊचे भाऊ धनंजय भाऊनी आवाज उठवला तेव्हा कॅमेरा चालू झाला. हे कॅमेरा बंद होता तेव्हा काय उद्योग चालले होते तिथे? म्हणजे मला धक्का बसतो की महाराष्ट्रामध्ये अशा घटना होत आहेत, हे शॉकिंग आहे. महाराष्ट्रात कधी असं झालेलं नाही, सुसंस्कृत राज्य आहे, आम्हाला सार्थ अभिमान आहे महाराष्ट्राचा आणि बीडचा पण. पण या दहा पंधरा लोकांमुळे बीडचा आणि महाराष्ट्राची बदनामी आज देशामध्ये होते.
काही महिलांवर अत्याचार होण्याचे प्रमाण तर आपल्याला जास्त वाढलेलं दिसतं. त्याचबरोबर जयकुमार गोरे जे भाजपचे मंत्री आहेत त्यांच्याकडून सुद्धा महिलांवर विनयभंगाचे प्रकार समोर येत आहेत, त्यांचे फोटो त्या महिलेला पाठवले जात आहेत. कसं बघता या भाजप सरकार?
तुम्हाला सांगू, मला ही केसची माहिती नाही. आज माझ्याचकडे सोशल मीडियातून ती बातमी आली. ती बातमी आली आहे धक्कादायक, म्हणजे जस्ट शॉकिंग. त्याच्यामुळे मी स्वतः त्याची माहिती काय आहे ह्याची माहिती मिळवण्याचा प्रयत्न करते, कारण का माझ्याकडे जे आलेलं आहे जो जी माहिती सोशल मीडियावर, म्हणजे मी एक हे बघा, मी एक महिला आहे आणि तुम्ही सगळे जरी माझे भाऊ असला तरी पुरुष आहात, त्याच्यामुळे मला माझी मर्यादा ही ओलांडता कामा नये. त्याच्यामुळे मी खूप विनम्रपणे तुम्हाला म्हणते की मला माहिती काढू द्या, कारण का माझ्याकडे जी माहिती आली आहे ती भयानक आहे आणि अतिशय म्हणजे शरम वाटेल अशीच आहे. तर त्याच्यात काही तथ्य असेल तर
ताई, मागच्या महिन्यामध्ये खानावळ एक मीटिंग झाली आपली खानवलीला आणि स्थानिक नागरिकांनी काही प्रश्न उपस्थित केले, मग त्याचा सौर प्रकल्प असेल, तिथे जमीन आहे त्यावर तुम्ही म्हणलं की आपण पुण्याला मीटिंग घेऊ.
त्याच्यानंतर कलेक्टर कलेक्टरकडे त्याची मीटिंग झालेली आहे. कुठे गेले सुदामाप्पा? सुदामाप्पांकडनं त्याची माहिती पण आहे. त्यांच्या त्यांच्या तर गावातला सुवर ऊर्जेचा जो होता तो एक तो कॅन्सल झालेला आहे, जिथे गायरानाचा विरोध होता. तर ते आज कलेक्टरांनी कन्फर्म केलं की जिथे खूप टोकाचा विरोध असेल तिथे आम्ही करणार नाही, पण आता जिथे ऑलरेडी झालेलं आहे त्यांच्यासाठी काय करता येईल किंवा त्या गावाच्या विकासासाठी कुठली जमीन घेता येईल याचा प्रपोजल आम्ही कलेक्टरांकडे पाठवलं आहे. आणि आज तीन वाजता बरेच काही लोक कलेक्टरांना पुन्हा भेटायला जाणार.
बारामतीमधील पाच शेतकऱ्यांनी
जयकुमार गोरे असतील, कोकाटे असतील, त्यानंतर धनंजय मुंडे, म्हणजे आता सरकारमधले महायुती सरकारमधले तीन मंत्री आहेत की ज्यांच्या बाबतीत मीडियामध्ये भ्रष्टाचार असेल, विनयभंग असेल, म्हणजे एकंदरीत सर्व तक्रारीच येत आहेत, गुन्हेच दाखल होत आहेत, या बाबतीतच चर्चा चालली आणि एकीकडे सांगितलं जातं की सर्वसामान्यांचं सरकार आहे. काय म्हणाली याबाबत?
तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे. तुम्हाला हा प्रश्न विचारावासा वाटतोय मला, ह्याच्यातच माझं उत्तर आहे ना. तुम्ही विचार करा, म्हणजे भरभरून या राज्यांनी त्यांना मतं दिली एका विश्वासाच्या नात्यात. एवढं मोठं मॅन्डेट येऊन पन्नास वर्ष झाली असतील महाराष्ट्रात, कदाचित एवढं मोठं मॅन्डेटच नसेल. आणि शंभर दिवस पण नाही झाले, शंभर दिवस पण नाही झाले, तुम्ही बघताय काय परिस्थिती. आणि कुठला गुन्हा सोडलाच नाही हो यांनी, सगळे गुन्हे झाले आहेत कोण सगळ्यांचे. हे खूप दुर्दैवी आणि अस्वस्थ करणार आहे. कारण का ठीक आहे हो, त्यांची सत्ता आली, आम्ही विरोधात बसलो, ठीक आहे, आम्हाला तो मॅन्डेट मान्य आहे, पण जेव्हा एवढं मॅन्डेट जेव्हा आपण निवडून येतो ना तेव्हा जबाबदारी वाढते. एवढी मोठी जबाबदारी असताना ज्या पद्धतीने चौऱ्याऐंशी दिवस लागले, तुम्हाला माहिती आहे कालचा राजीनामा व्हायला, कालचे फोटो, परवाचे फोटो आले, फोटो आल्यावर तुम्ही सगळे किती अस्व म्हणजे सगळा महाराष्ट्र हादरून गेला, सुन्न झाला. मग हे फोटो आधी सरकारने पाहिले नव्हते?
अर्थातच सरकारनेच पहिले पाहिले ना आपल्या सगळ्यांच्या आधी. मग जर सरकारने हे फोटो पाहिले होते मग सरकारने ऍक्शन आधी का नाही घेतली? आणि हे व्हिडिओमधले फोटो, हे नुसते फोटो नाही आहेत, हा व्हिडिओ आहे. तर नुसतं फोटो बघून आपण सुन्न झालो तर आज व्हिडिओ बघितल्यावर काय वाटेल तुम्ही सगळा? कधीतरी तुम्ही त्या कुटुंबाचा विचार करावं. काय वाटत असेल त्या माऊलीला, काय वाटत असेल त्या आईला, त्या छोट्याशा आपल्या वैष्णवीला काय वाटत असेल हे सगळं? एवढं असंवेदनशील हे सरकार आहे, जे धक्कादायक आहे. एवढं मोठं मॅन्डेट असताना काय असे असंवेदनशील वागतात मला कळत.
मुख्यमंत्री जाणून बुजून याच्याकडे दुर्लक्ष करतात का?
काल तर मुख्यमंत्री येऊन मुख्यमंत्र्यांनीच अनाऊन्स केलं ना सगळं, की म्हणजे काल तरी असं वाटत होतं की मुख्यमंत्र्यांनी काल चार्ज घेतलाय या सगळ्या गोष्टींचा. त्यामुळे मुख्यमंत्र्यांकडून तुम तुम्हाला जशा अपेक्षा आहेत त्याच्या माझ्याही अपेक्षा आहेत ना. जरी आमचे राजकीय मतभेद असली तरी राज्याचे मुख्यमंत्री आहेत. एक महिला म्हणून, एक लोकप्रतिनिधी म्हणून, एक नागरिक म्हणून माझ्याही त्यांच्याकडून अपेक्षा आहेत.
मुख्यमंत्री पारदर्शी कारभार करत असतील तर स्वागत आहे असं उद्धव ठाकरे म्हणाले.
विरोधी पक्ष म्हणून महाविकास आघाडी याच्यामध्ये
काय
मुख्यमंत्री पारदर्शी का कारभार करत असेल तर त्यांचं स्वागत आहे, परंतु पारदर्शक कारभार करताना त्यांचं कुणी हात बांधतंय का, असं उद्धव ठाकरे यांनी प्रश्न उपस्थित.
नाही नाही मी काल मी काल आणि परवा मी रोज हे बोलते की ओ एस डी आणि पी एल ला एक नियम आणि मंत्र्यांना एक नियम एक असतो. जर पारदर्शक कारभार करणार असेल तर आम्ही त्याचं मनापासून स्वागत करू. मी जाऊन त्यांचा सत्कार करेन, काहीच प्रॉब्लेम नाही. चांगल्या काय हो, अच्छे को अच्छा बोलना चाहिए. मी पार्लमेंटमध्ये पण जेव्हा विरोधी म्हणजे आमचे सत्तेमधले लोक जेव्हा बारामती लोकसभा मतदारसंघातली कामं करतात, मी on floor of the house thank you म्हणजे आभार मानते, कारण का ते आपल्या लोकांसाठी मदत करतात. तर अशा परिस्थितीत जर चांगलं काम एखादा मंत्री करत असेल तर त्याचं कौतुक एक सशक्त लोकशाहीमध्ये करण्याला काहीच गैर वाटत नाही मला. पण त्याचबरोबर ओ एस डी ठेवताना, पी ए ठेवताना काय शब्द माननीय मुख्यमंत्र्यांनी वापरला, फिक्सर. मला वाटतं जर फिक्सर नावाने जर तुम्ही मन ओ एस डी आणि पी एला अडचण येते तर इथे तर खून, कौटुंबिक हिंसाचार, भ्रष्टाचार काय राहिले मला सांगा ना आरोप. आणि आजचं जे तुम्ही पाठवलंय ते माझ्याकडे आलंय, मी एक महिला आहे म्हणून तुम्ही म्हणजे समजून घ्यावं माझी परिस्थिती, पण ते जे गोरेंचं आलेलं आहे त्याची मी माहिती जरूर काढीन, पण जे आहे जर खरं असेल तर ते खूपच एम्बॅरेसिंग, मला ऑकवर्ड
काही
कर्जमाफी
होतंय तुमच्याशी बोलता.
पवार साहेब पवार साहेबांनी पण भेट घेतली संतोष देशमुखांच्या कुटुंबाची, तुम्ही पण गेलता, वेगवेगळे लोकप्रतिनिधी गेलेत महाराष्ट्रातून,
कर्जमाफी
आदरणीय पवारसाहेब पहिले होते तिकडे जाऊन,
हो सर्वांनी भेट घेतली, पण धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्यापैकी कुणी त्या कुटुंबाकडे गेलंय का? त्यांनी भेट त्या
स्थानिक असून ती.
मला तरी माहिती नाही.
गेलेल्याच ऐकूच येत नाही.
हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारा, कारण मला ते म्हणजे काय बोलणार मी, जाणीवपूर्वक नाही.
तुम्हाला काय वाटतं याबाबत? जाणीवपूर्वक हे दुर्लक्ष केलं जात आहे का त्या कुटुंबात?
आता प्रत्येकाने स्वतःची नैतिकता ही प्रत्येकाची असते, त्यामुळे त्यांनी निर्णय घ्यायचा. म्हणजे तुमच्या सगळ्या प्रश्नातून असं दिसतंय कालही ते राजीनामा द्यायला तयारच नव्हते देवेंद्रजींनी जर, आणि तुम्ही बघा देवेंद्रजी देवगिरीला गेले, देवगिरीला जाऊन त्यांची समजूत काढली आणि मग ते तयार झाले असं टीव्ही म्हणते. मी म्हणत नाही, कारण मला कसं माहिती असेल की तुम्ही जे टीव्ही आणि वर्तमानपत्र रिपोर्टिंग करता तुमच्यावर माझा विश्वास आहे, त्याच्यामुळे मी तुमच्यावर विश्वास ठेवून हे बोलते. म्हणजे तुम्ही माझा बाईट दाखवणार ना पुरा दाखवा. मी काय म्हणते, वर्तमानपत्राचं की माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या घरी गेले, त्यांनी मनधरणी काढली की बाबा रे आता जास्त झालंय, असं तुमच्या चॅनलवर आहे, मी म्हणत नाहीये की अति झालंय, आता आवरा, राजीनामा द्या. किती असंवेदनशीलता. आणि मुख्यमंत्र्यांनी तर आधीच घ्यायला पाहिजे होता राजीनामा, मला विचार देर आहे
घर
विरोध विरोध होईल या संदर्भात विरोधी पक्ष सक्षमपणे काम करत नाही असं त्याचा अर्थ होतो का?
दुरुस्त आहे, सक्षमपणे म्हणून तर झालं ना. आम्ही एक हो, कारण
नाही ना, मग तो एवढे महिने लागले त्याला.
तुम्ही आणि सुरेश धस जर सोडले, तुम्ही आणि सुरेश धस किंवा संदीप क्षीरसागर अगदी थोडके प्रमाणात, तर विरोधी पक्ष म्हणून त्या मुद्द्यामध्ये एवढं कणखर दिसत नाही.
का याचा नाही नाही मी तर रोजच बोलते त्याच्यावर, मी जाऊन पण आले, पण आता कोणी केलं त्याला काय फरक पडतो, तो आम का पेड मत गिनो.
तुम्ही बोलता की खासदार
पण हे सरकार किती असंवेदनशील आहे बघा. आम्ही पुरावे दिले तरी त्यांनी कुठे गेलं. आणि एवढं करून धनंजय मुंडे काय म्हणले की मी राजीनामा दिला कारण माझी तब्येत बरी नाही. ते म्हणले कधी याच्याबद्दल काही एक शब्द काढलाय? हार्वेस्टरचा घोटाळा झाला, त्यांची इन्क्वायरी लागली आता केंद्र सरकारकडून पीक
नाही, पण
त्याविषयी असं
विम्याची.
विरोधी विरोधी पक्षाने आक्रमक झालं पाहिजे हे
अजून काय आक्रमक व्हायचं
नाही नाही विधिमंडळात आणि सुरेश धस ज्या पद्धतीने
ताई, ताई, विरोधी
अजून?
होतं
पक्षनेता राज्याला कधी मिळणार?
आता काल
आम्ही
राज्याला विरोधी पक्षनेता कधी मिळणार?
तुम्ही जर आम्हाला मोठ्या नंबरनी दिलं असतं तर अजून आतापर्यंत झाला पण असतं.
ऐका ना ताई, नाही नाही त्याच्या बाबतीत ताई
आबू आबू आझमींचं निलंबन
काही विधानमंडळ.
ताई
करण्यात.
गठबंधनचं सरकार येऊ शकतं, मग महाविकास आघाडी तिन्ही पक्ष मिळून विरोधी पक्ष नेता काय होऊ शकत नाही?
आम्ही मागणी ती केली आहे ना काल मीटिंग
नाही मग झाला का झालाच पाहिजे ना. हे सरकार येताना तीन पक्ष चालतात.
झालाच. मग हीच तर मागणी आम्ही या सरकारकडे करतोय, हीच तर मागणी आमची चालली आहे सरकारकडे की आम्हाला द्या संख्येवर, हीच तर मागणी आम्ही करतोय.
तुम्ही हार्वेस्टरचा मुद्दा आता उपस्थित केला, आपल्या बी मतदारसंघातले पाच शेतकऱ्यांची चाळीस लाखाची फसवणूक झाली.
माझे आहेत ना,
हा, पण त्यांच्या त्या शेतकऱ्यांच्या वतीने आपण कोर्टामध्ये काय दाखल केले का की त्यांची व्यक्तिगत
हो कोर्टात केस चालू आहे ना, कोर्टात केस चालू आहे.
हा
आणि ह्या राज्यातले आपलं देशाचे कृषी मंत्री मी पार्लमेंटमध्ये बोललेले, हार्वेस्टर बद्दल बोलले आणि पीक विम्याबद्दल बोलले. मला शिवराज सिंग चौहान साहेबांनी शब्द on the floor of the house दिलाय की मी याची इन्क्वायरी लावणार. मी पाहिजे तर तुम्हाला त्याचा व्हिडिओ पाठवतो.
कर्जमाफी संदर्भात आपण बोललो होतो विधानसभेत,
कर्जमाफी नाही, याची इन्क्वायरी, हार्वेस्टरची इन्क्वायरी, त्याच्यानंतर पीक विम्याची पाच हजार कोटी रुपयाचा जो गोळा झाला त्याची इन्क्वायरी.
ह्याची आहेच. आता तो बी एक रुपयातला रद्द करायचा संसदेतला विषय चाललाय की आता तो एक रुपयातला रद्द करून शंभर रुपयात करायचा, पीक विम्याचा विषय निघाला म्हणून त्या संदर्भात संसदेमध्ये आपण, कारण हा केंद्राचा विषय आहे.
हो, आता आता मी माझ्या बजेटच्या भाषणात बोलले ना, बजेटच्या भाषणात पण मी बोलले, सगळं ऑन रेकॉर्ड आहे. आणि पार्लमेंटमध्ये उगाच इथे तिथे नाही, पार्लमेंटमध्ये फ्लोअर ऑफ the हाऊसवर बोलले मी.
आता त्या सोसायटीने एक चेक चालू केलेले आहेत अनेक थकबाकींचा, आता मार्च अखेर आलेली कर्जमाफी संदर्भात सर्वच पक्ष बोलल्यामुळे शेतकरी त्या का अपेक्षेने पाहतात, मात्र अद्याप त्याविषयी काहीच नाही. बँका वसुलीसाठी मिटिंग वगैरे घेतात. आपण विरोधी पक्ष म्हणून त्याबाबत
इलेक्शनच्या अहो विरोधी पक्षाच आज बोलतोय ना, आम्ही रोजच बोलतोय.
आम्ही रोज आंदोलन करतोय, रोज बोलतोय. एक दिवस असा नाही, एवढं मोठं मॅन्डेट असून शंभर दिवस पण नाही झाले आणि आम्ही किती आंदोलनं केली आहेत बघा. सोयाबीनचा प्रॉब्लेम आहे, कपासाचा प्रॉब्लेम आहे, दुधाचा प्रॉब्लेम आहे, साखरेचा, कुठे प्रॉब्लेम नाहीये मला सांगा. सरसकट कर्जमाफी हा शब्द दिला होता की नाही देवेंद्रजींनी?
हो हो अर्थमंत्री म्हणतात अर्थमंत्री म्हणतात की तेव्हा आम्ही त्या विषयावरती हे चालेल ना, अर्थमंत्री बोलतात ना, परंतु
झाली का? मग आता तुम्ही जेव्हा जेव्हा जे जे मंत्री तुम्हाला भेटतील तेव्हा तुम्ही त्यांना हे प्रश्न विचारा.
काही
माणिकराव कोकाटेंचं मंत्रिपद जाणार अशी चर्चा होती, त्यावरती आज सुनावणी होती देखील, परंतु नाशिक सत्र न्यायालयाने त्यांच्या स्थगिती लावलेली आहे. कसं बघताय निर्णय?
स्थगिती म्हणजे
स्थगिती दिली, तो आज निर्णय होणार होता, कोर्टामध्ये अपील केलं तर दोन वर्ष
मग झाला, मग परत निर्णय कधी होणार?
आज सुनावणी आज सुनावणी
स्थगिती दिली शिक्षेला तरी स्थगिती.
शिक्षेला स्थगिती दिली काय बेसिसवर? मग जेवढी शिक्षा कोर्टाने दिली, सगळे कागदपत्र आहे, मला माहिती काढायला लागेल स्थगिती कशी दिली आहे, काय दिली, तिचे बघायला लागेल.
अबू आझमीनला अबू आझमीनचं निलंबन केलंय अं, विधानसभेच्या कामकाजासाठी, त्याच्यावर काय अधिवेशनापुरतं त्याच्यावरती
नाही नाही, अर्थातच त्याचं आम्ही सगळे स्वागत करतो. सगळ्यांचीच काल भूमिका ती होती आणि एका अधिवेशनाबद्दल केलं. एखाद्या वक्तव्यामुळे लोक दुखावले गेले असतील तर मला असं वाटतं तर अशा घटना अनेक वेळा प्रत्येक सरकारमध्ये होत असतात. त्याच्यामुळे एखाद्या भावना जर दुखावल्या असतील, काल तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं, त्यांनी काल म्हणले पण की माझी मुळे कुणाला काही दुखावलं गेलं असेल तर मी ते करेक्टिव्ह ॲक्शन घेईन. ते काल दोन्ही दाखवलं, त्यांचं स्टेटमेंट पण दाखवलं आणि त्यांची दिलगिरी पण दाखवली.
विरोधी पक्ष म्हणून आता सध्या दहा महिन्याचा विषय पाहिला तर शेतकऱ्यांच्या ज्या योजना येतात, म्हणजे शेतकरी असेल, पॉलिहाऊस असेल, शेडनेट, सगळ्या योजना थांबवलेल्या दहा महिन्यापासून. तर विरोधी पक्ष बी त्याविषयी सरकारला कुणीच जाब विचारताना आढळत नाही की शेतकऱ्यांच्या योजना थांबवलेत का?
मी तुम्हाला सगळ्या जिथे जिथे आम्ही आंदोलनं केली आहेत ना, डेटा सगळा तुम्हाला पाठवते. ही चूक आमची नाहीये, जे सत्तेमध्ये आहेत ना त्यांना हा प्रश्न विचारला पाहिजे.
त्यांना तर विचार ठीक आहे, परंतु विरोधी पक्ष म्हणून आपण त्यांना त्याबाबत
काही अधिवेशन
अहो रोज मी माझी पार्लमेंटची सगळी भाषणं तुम्हाला पाठवते.
अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे, तुमची सातत्यानं मागणी होती की शेतकरी कर्जमाफी झाली पाहिजे. तुम्हाला सर सर तुम्हाला अपेक्षा आहे की ह्याच्यामध्ये होऊ शकतं असं काय?
सरसकट बघूया, अपेक्षा करायला काय, स्वप्न बघायला काय पैसे पडत नाही. त्यामुळे जो शब्द सरकारने दिलाय तो सरकारने पाळावा एवढीच आमची अपेक्षा. सरकारचे आज माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत ना, देवेंद्रजींनी महाराष्ट्राच्या मायबाप जनतेला शब्द दिला होता की आम्ही सत्तेत आलो की सातबारा कोरा करू. आम्ही एवढीच अपेक्षा करतो की ते शब्दाला पक्के असतील.
ताई
धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतर छगन भुजबळांचं नाव येतंय चर्चेत, या बाबतीत काय?
तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे ना, कोणाला बनवायचा.
ताई लाडकी बहीण योजनेमधल्या नऊ लाख महिलांचे नाव कमी झाले आणि आता परत चौकशीचे आदेश दिले की ज्यांच्या घरी फोर व्हीलर आहे किंवा अजून काही वाहन आहे.
माझी पुरंदर मधलं सासवडचं भाषण नाही आठवत. मी या सगळे जे विषय तुम्ही बोलताय ते सगळ्यावर बोललेले आहे. मी पुरंदरचं तुम्हाला उदाहरण देते, कारण का इथे एकट्या इंदापूर तालुक्यामध्ये सहा हजार महिलांची नावं एकट्या पुरंदरमध्ये. मी आता कलेक्टर ऑफिसकडून माहिती मागते, ती डाउनलोड होते माझ्या, की माझ्याच लोकसभा मतदारसंघात प्रत्येक तालुक्यात किती महिलांची कमी झाला.
आणि सत्ताधारीमधली अशी काही जण म्हणतात की आगामी काळामध्ये रोहित पवार आणि जयंत पाटील सरकारमध्ये असतील, काय म्हणजे याविषयी?
ते त्या मला विचारा, मला तरी याची काय माहिती
तुमचं झालं झालं, ओके.
झालं का?
झाला.
झालं सर्व पत्रकार.
Thank you.